सोलापूर शहर पोलिसांचे निर्बंध असतानाही सात जणांनी एकत्रित येऊन वाढदिवस साजरा केला. तलवारीने केक कापून साठे पाटील वस्ती परिसरात दहशत निर्माण केल्याबद्दल सात जणांविरुद्ध सलगर वस्ती पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. सोलापूर शहरात शांतता अबाधित राहावी, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी निर्बंध लागू केले आहेत. त्यानुसार शस्त्रबंदी असून सार्वजनिक ठिकाणी मिरवणुका काढण्यास, सभा घेण्यासाठी पोलिसांची परवानगी बंधनकारक आहे. परवानगीशिवाय पाच किंवा त्याहून अधिक व्यक्ती एकत्रित येण्यावरही निर्बंध आहे. तरी देखील विजय साठे याच्या वाढदिवसानिमित्त सात जण एकत्रित आले आणि त्यांनी रस्त्यावर तलवारीने केक कापला. लोकांच्या मनात दहशत निर्माण व्हावी या उद्देशाने हवेत तलवार फिरवून केक कापला. त्यानंतर त्यांनी परिसरात बाईक रॅली देखील काढली. सर्वांनी पोलीस आयुक्तांच्या आदेशाचे उल्लंघन केल्याने त्यांच्या विरुद्ध सलगर वस्ती पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यात विजय साठे, प्रदीप सिद्धराम संगटेकर, प्रशांत शिंगे, करण शिंगे, भैया पोळ व अन्य दोघांचा त्यात समावेश आहे. पोलिसांनी त्या सर्वांना नोटीस बजावली असून पोलीस उपनिरीक्षक सूरज कुतवळ तपास करत आहेत. आगामी काळात दिवाळी, श्री लक्ष्मीपूजन, दीपावली, पाडवा, भाऊबीज असे सण साजरे होणार आहेत. याशिवाय आरक्षणासह अन्य प्रश्नांवर आंदोलने, मोर्चे होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मधील कलम सदोतीस एक नुसार आदेश काढले आहेत. त्यानुसार विवाह व अंत्ययात्रा वगळता मिरवणुका, मोर्चा, रॅली, आंदोलने, धरणे, सभांसाठी पोलिसांची पूर्व परवानगी बंधनकारक असणार आहे. पाच किंवा त्याहून अधिक व्यक्तींना एकत्रित येण्यावरही सव्वीस ऑक्टोबरपर्यंत निर्बंध घालण्यात आले आहेत.